नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो स्टार स्टारायग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपली सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत मित्रांनो जाणून घेऊया आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी पुणे पिंपरी आणि पुणे मांजरी इथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा म्हणजे दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीसचा रिअल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो आवक ही घटलेली आहे आणि कांदा दरात कशाप्रकारे वाढ झाली किंवा घट झाली बघूया आजच्या सविस्तर कांदा मार्केट रिपोर्टमध्ये मा मित्रांनो त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती हो नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे यांची नवीन अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल शेतकरी मित्रांनो शेतकरी जर असाल तर व्हिडिओ नक्की बघा कुठेही स्किप करू नका म्हणजे आजच्या कांदा दरात आणि आवकमध्ये काय बदल झाला तो आपल्या लक्षात येईल मित्रांनो व्हिडिओ बघता बघता व्हिडिओला एक लाईक करत चला आणि हा व्हिडिओ आपल्या जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा तर बघूया मित्रांनो आजच्या कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी पुणे पिंपरी पुणे मांजरी येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्टमध्ये काय बदल झाला आजची आवक कशी आली आणि आजचा कांदा दर कसा का गेला सविस्तर रिअल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा पुणे पिंपरी पुणे मांबरी मांजरी आणि पुणे गुलटेकडी तर बघूया मित्रांनो आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी येथे रिअल कांदा मार्केट रिपोर्ट कसा निघाला ते मित्रांनो अवका येते आजची नऊ हजार एकशे शहात्तर क्विंटलची कमीत कमी दर आहे मित्रांनो आजचा येते चारशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दर आहे मित्रांनो आजचा इथे नऊशे पन्नास रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळाला मित्रांनो आजचा इथे एक हजार पाचशे रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे गुलटेकडी इथेरियल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा तर बघूया मित्रांनो आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी इथेरियल कांदा मार्केट रिपोर्ट मित्रांनो येथे आवक येते आजची अकरा क्विंटलची कमीत कमी दर मिळाला मित्रांनो आजचा येते चौदाशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण आहे मित्रांनो आजचा येते पंधराशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळाला मित्रांनो आजचा येते एक हजार सहाशे रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे पिंपरी इथेरियल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा धन्यवाद तर बघूया मित्रांनो आजचा कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे मांजरी इथेरियल कांदा मार्केट रिपोर्ट कसा निघाला ते मित्रांनो आवक आहे ते आजची सत्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दराई मित्रांनो आजचा येते सहाशे रुपये प्रति क्विंटल सर्वसाधारण दराई मित्रांनो आजचा येते आठशे रुपये प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर मिळालेला मित्रांनो आजचा येते एक हजार रुपये क्विंटल तर मित्रांनो हा होता आजचा आपला कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे मांजरी एथेरियल कांदा मार्केट रिपोर्ट आजचा